बातमीपत्र सविस्तर पाहूया. संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराचा वाद समोर आलेला आहे. यात्रा समितीचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. शहर बंदची हाक देण्यात आली आहे. श्रीगोंदा Ahilyanagar या ठिकाणी बंदची हाक देण्यात आलेली आहे. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळख असलेल्या संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारावरून चांगलाच वाद पेटलाय. संत तुकाराम महाराज यांचे समकालीन संत म्हणून संत शेख मोहम्मद महाराज यांची ओळख आहे आणि मुस्लिम कुटुंबातील जन्म असताना देखील संत शेख मोहम्मद महाराज यांनी भागवत धर्म स्वीकारून भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला प्रचार केला आणि श्रीगोंदा शहरामध्ये संजीवन समाधी आहे, त्यामुळे संजीवन समाधीच्या ठिकाणी मंदिरामध्ये उभं राहावं असं ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीला वाटतं आणि या सगळ्यावरून आता वाद निर्माण झालेला आहे.
मी शेख मोहम्मद महाराज यांचा वंशज आहे आणि जे आता म वंशज मानतायत ते यथाकथित वंशज आहेत. त्यांना म्हणजे इथं मदतीसाठी आमच्या आजोबांनी आणलेलं आहे आणि त्यांनी आता आम्हालाच बाजूला केलेलं आहे त्यांनी. आणि हे पहिल्यापासून म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न पासून देवस्थान असं हे ट्रस्ट आहे, परंतु या समोरच्या व्यक्तींनी ते दोन हजार आठ मध्ये दर्गा मोहम्मद हजरत मोहम्मद दर्गा असं त्यांनी नाव ठेवून आम्हाला म्हणजे आम्ही खरे वंशज आहेत, आम्हालाच त्या ट्रस्टमधून यांनी बाहेर काढलेलं आहे.
की शेख मोहम्मद आविंद तयाचे हृदयी गोविंद, म्हणजे मुस्लिम समाजामध्ये जन्माला आलेला व्यक्तीसुद्धा हा भागवताच्या मार्गाने जाऊ शकतो, याचं उत्तम उदाहरण ह्या आपल्या संप्रदायामध्ये देणारं एक व्यक्तिमत्व आहे. आणि संत शेख मोहम्मद महाराज हे काय फक्त श्रीगोंद्यापुरते मर्यादित नसून त्यांची ख्याती संपूर्ण राज्यामध्ये आहे. आणि मुळात हा जो वाद पेटलेला आहे हा वाद कसा मिटवता येईल याच्याकडे आमचा अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू आहे, कारण विकास हा होणं खूप गरजेचं आहे.